चंदनाची झाडे कापून त्यातील गाभा लंपास करण्याच्या उद्देशाने अज्ञात चंदन तस्करांनी गुरुकुंज आश्रमातील चंदनाच्या झाडांना लक्ष्य करून रात्रीच्या काळोखात चंदनाच्या झाडातील गाभा काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज आश्रमातील मध्यवर्ती कार्यालयाच्या परिसरात लावण्यात आलेल्या 6 ते 7 चंदनाच्या झाडांपैकी 3 झाडांना चंदन तस्करांनी लक्ष्य करीत आरी व कटरने कापण्या मारल्या आहे व यातील एका झाडाला कटरच्या साहाय्याने कापून त्यातील गाभा काढून नेण्यात आला आहे. हा प्रकार गुरुवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास उघडकीस आला असून या प्रकरणी चंदन तस्करांचा शोध घेऊन गुन्हेगारांवर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्याकडून करण्यात आली आहे. दरम्यान बुधवारी मध्यरात्री 1 ते 1:30 वाजताच्या सुमारास चंदनाच्या झाडाला लक्ष्य करून त्यातील गाभा काढून नेण्यात आला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.